नमस्कार. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने युवकांच्या नियुक्त्या, तालुकानिहाय दौरा करून लवकरच नवीन नियुक्त्या होणार. डॉक्टर तुषार सननसे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, प्रदेश युवक अध्यक्ष मेहबूबभाई शेख यांच्या मार्गदर्शनाने व जिल्हाध्यक्ष एन डी पाटील यांच्या सहकार्याने शहादा तालुका व शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाची बैठक घेण्यात येऊन युवकांच्या नियुक्त्या नंदुरबार युवक जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार सननसे यांच्या हस्ते करण्यात आल्या. यावेळी शहादा युवक तालुका अध्यक्ष जितेंद्र पावरा, जिल्हा उपाध्यक्ष श्यामकुमार नगराडे, सुधाकर खर्डे, वीरेंद्र पवार, तुलसीदास खर्डे, संतोष पवार, विश्वनाथ अहेर, हेमराज खर्डे, सुधाकर खर्डे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. येत्या काही दिवसात जिल्ह्यातील तालुकानिहाय दौरा करून नंदुरबार, नवापूर, धडगाव, अक्कलकुवा, तळोदा या ठिकाणी लवकरच युवकांच्या नियुक्त्या केल्या जातील. नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षाची पाळेमुळे बळकट करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता हा उभा असून त्यासाठी प्रयत्नशील आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. K ten news network, Shahada.